दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.
जर नाव दिलं नाही, ज्याप्रमाणे नेपाळमध्ये घडलं घडलं नेपाळमध्ये, त्याप्रमाणे ती जनता.
छल सहन करणार नाही छल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.
नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सगळे? स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सगळे? पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज चौदा सप्टेंबर आणि आपण चाललोय भव्य रॅलीमध्ये सहभागी व्हायला. आता दिबा पाटलांचं नाव आला पाहिजे ना एअरपोर्टला, त्यासाठी आज रॅली काढलेली आहे चौदा सप्टेंबरला. आज दिबा साहेबांचा आपले वाढदिवस आहे त्या निमित्तानं. आणि आता कुठची काढली रॅली बोललास?
जासई.
नाही नाही, आपण भिवंडी मा
भिवंडी मानकवली ते जासई.
भिवंडी मानकवली ते जासईपर्यंत रॅली काढली आणि भव्य अशी कार रॅली काढलेली आहे. गेल्या वेळी आपण रॅलीला आलतो ना तेव्हा हजार दीड हजार प्लस गाड्या होत्या. बघूया आता आपण हा वाढला सध्या तरी आपण आता तिकडे जाणार आहोत. पाऊस पडते म्हणून आम्ही इथं थांबलेलो थोडा, अजून रॅली आलंय नाही, अजून रॅली येते म्हणून आम्ही त्यांच्यासोबत बघू, ट्राय करू जायचा, झाला तर सोबत जाऊ, नाही तर मग जिथं जासईला भेटणार आहे तिथंच आपण सगळ्यांना भेटू. आता पाऊस पडते म्हणून, नाही तर शंभर टक्के आम्ही तिकडे गेलेलो, पण आम्ही गाडी आणले ना, आमची तर कार नाही. <laughs> तर नक्कीच जे आपले आगरी लोकांना सपोर्ट करण्यासाठी आलोय, कार नाही तरी बाईक घेऊन आलोय, पण आलोय का नाही श्रीनाथ? आपल्यासोबत श्रीनाथ सुद्धा आहे. हा श्रीनाथ, काय बोलशील?
बाईक घेऊन आलोय, पण आता जरा पाऊस आहे, वालला गणपती दर्शन घेऊ, मग आता निघूया, जसा पाऊस कमी होईल तसा.
जसा पाऊस कमी होईल बघा, पाऊस पडतो आहे. चला जय दिबा, सुरू करूया यो ब्लॉग. नक्कीच आता लाईकसाठी लाईक बोलो, लाईक करा तर बोलशील, लाईकसाठी बोलला. चला तुमची इच्छा, शेअर करा पण भरपूर हा ब्लॉग. जाऊया.
चला, रथाच्या पुढे कोणी गाडी काढणार नाहीये, याची दक्षता घ्या. सर्व भूमिपुत्रांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. हिस्टॉरिकल रॅली तुम्ही पाहतात, ऐतिहासिक लढा भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी.
दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.
साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ.
ऐसा आपल्याला इथं जायचं आता. त्या मंडळी भरपूर गाड्या आल्या ऑलरेडी. इकडं सगळी पार्किंगची वगैरे व्यवस्था केलेली आहे. पूर्ण आता यो ग्राउंड अख्खा बदल. अजून गाड्या आल्यात नाही बहुतेक, बहुतेकच आल्या आहेत, अजून रास आल्यात नाही. तर हॉल जवळ पोचतोय आपण. फुल इथं खाण्याची वगैरे सोय केली मस्त. कोलबी, कोलबीचा रस्सा, जवला, भात आणि भाकरी आहे या साईडला, आणि ते साईडला व्हेज आहे, चवलीची भाजी आहे त्याच्यात. आणि सगळी जी आपली पाहुणी मंडळी येतात त्यांना इथं बसण्याची मस्त व्यवस्था आणि जेवणाची मस्त व्यवस्था आहे. समोर बघते आपल्याला भेटलाय प्रणित दादा, म्हणजेच आपला उरण करंजेकर.
जय दिबा, जय दिबा.
जय दिबा दादा.
हा हा.
कसं काय सांगशील दादा रॅली बद्दल आपल्या? थोडक्यात सांग रॅली बद्दल.
तर मी बेलापूर पासून जॉईन झालोय. हा, आणि कमीत कमी दोन ते तीन हजार गाड्या मी बघतोय.
बेलापूर पासून दोन तीन हजार
हा, आणि सर्वांचा एकच आवाज, एअरपोर्टचं नाव दिबा पाटलांचा साहेबांचा लागलंच पाहिजे, हाच आवाज येतोय. हा, आणि आपले भूमिपुत्रच नाही पण आमदार, भरपूर नगरसेवक सर्व काही या रॅलीमध्ये सामील आहेत.
आज आवाज येतोय. सगळे सर्वजण सामील आहेत.
हा हा, आणि जी व्यवस्था केली अं, बाल्या मामाने ना हा.
आणि बाल्या मामाने, बाल्या मामाने.
आणि ज्यांनी कोणी जी व्यवस्था केली इकडे, हॉल असू द्या, जेवणाची असू द्या, सर्व काही आहे. नियोजन एक नंबर आहे, खूप मजा आली. आणि जो जल्लोष बघायला मिळतोय तो तर नेक्स्ट लेवलचा आहे.
नेक्स्ट लेवलचा भारी वाटला.
हा, भारी. तर सर्वांना अह, म्हणजे सर्वांची हीच इच्छा आहे की नक्की या एअरपोर्टला नाव आपल्या दि.बा.
सर्वांची हीच इच्छा आहे की नाव आपल्या दिबा पाटलांचा आला पाहिजे.
पाटील साहेबांचंच मिळालं पाहिजे. जय दिबा.
हो, हीच जय दिबा, हीच आपली पण इच्छा आहे.
हा,
आणि प्रणित दादा आपल्या सोबत आला. आता मला माहिती नव्हतं प्रणित दादा तू येणार आहे, नाही तर तुला नक्की कॉल केला असता.
हो, आम्ही बेलापूरपासून आलो, एकदम भारी, एकदम.
एकदम वार आम्हाला भेटला नाही, आम्हाला ऍक्च्युली बाईकवर आलो ना तर मिस झालाय थोडासा.
हा, तर विचार कर भिवंडीवरनं काय माहोल असेल.
भिवंडीवर चालेल, बघत राहता. आता दादा खालती काय चालू होईल?
आता जेवणाची व्यवस्था आहे, तिथे जेवायला जाऊया. साडेचारशे किलो कोलबी बनवली.
साडेचारशे रुपये, सॉरी साडेचारशे किलो कोलबी बनवले ती.
किलो. हा.
जेवायला जाऊया सगळ्यात पहिले. जेवून खाऊन मोकला झालो, त्याच्यानंतर आलो इथं जवला. आणि या साईडला जवला बघता, या साईडला कोलबी बघता आणि भात अशी मस्त व्यवस्था केलंय. कोणी केलं ही व्यवस्था आपली जेवणाची मस्त पद्धत?
काय बोलता?
आपली ही व्यवस्था कोणी केलंय जेवणाची?
आम्ही मी केलाय.
तुम्ही केलात. काय नाव तुमचा आणि तुमचा?
नंदा पाटील. मनीषा पाटील.
ही सगळी आपली आगरी कोली लोकांसाठी एकदम खास सोय केलेली आहे.
आगरी कोळी लोक. हा हा, आम्ही पण.
आपल्या आगरी कोली लोकांना एकदम स्पेशल लागते ते म्हणजे आपली कोलबी आणि जवला असला.
हो, जवला हा स्पेशल.
खूप मस्त सोय केली आणि मस्त सुद्धा आहे. धन्यवाद तुमचा. हो, हे बघताय या साईडला मस्त सोय केलंय आणि कोलबीचा रस्सा खतरनाक झालाय. भात सुद्धा आहे आणि या साईडला भाकरी बघताय.
कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असणाऱ्या पाहुण्यांमधून या ठिकाणी बाळ्या मामा खरं तर अगदी आपल्या सर्वांच्या मनाचं ठाव घेण्यासाठी कार रॅलीतून थेट भिवंडी ठाणे ग्रामीण मधून या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी या आजच्या कार्यक्रमाला दाखल होताना दिसत आहेत. देणार नाही. अरे कोण म्हणतो देणार नाही? दिबा पाटील साहेब अमर रहो.
सहन करणार नाही छल, दिबा साहेबांच्याच नावा.
अमर रहे, अमर रहे. घेतल्याशिवाय अरे कोण म्हणते देणार नाही. खूप खूप धन्यवाद. भरलेली आहे, पण चाळीस साडेबारा टक्क्याचा लाभ घेतले जे आज या भूमिपुत्र. माझा नेता इथला स्थानिक नव्हता, तो देशव्यापी होता. या नेत्याचं नाव लागण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी हा अट्टहास केला आणि आजच्या रॅलीचं आयोजन या त्यासाठी झालं. जोरदार टाळ्या खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्यासाठी झालेल्या पाहिजे. आणि माझं प्रस्तावित संपवता संपवता दोन गोष्टी मी नक्कीच सांगायला आवडेल की याच्यामध्ये बाळ्यामामांच्या आव्हानाला सगळ्या पाचही जिल्ह्यातल्या सागरी भूमिपुत्रांनी, सगळ्या संघटनांनी, आमच्या ठाण्याच्या असतील, वसईच्या असतील, पालघरच्या असतील, मीरा रोड मीरा रोडच्या असतील, भाईंदरच्या असतील, उरण, पनवेल, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, सगळ्या भागातल्या ज्या पाचही सागरी जिल्ह्यातील, मुंबई असेल, नवी मुंबई असेल, या सगळ्या भूमिपुत्रांनी भरभरून याला प्रतिसाद दिला. त्याच्याबद्दल बाळ्यामामांच्या वतीने आणि आयोजक या नात्याने मी सगळ्यांचं मोठ्या दिलाने अभिनंदन करतो. आभार मानणार नाही की हे आपलं काम आहे, आहे का नाही? सर्व जोरदार अभिनंदन, जोरदार टाळ्या तुमच्या स्वतःसाठी. खास करून जासई ग्रामस्थांचं मी आभार आणि अभिनंदन व्यक्त करेन की जासई गावात जे दिबांचं जन्मगाव आहे, या जासई गावात हा सोहळा झाला पाहिजे. ही जासई गावाची इच्छा त्यांनी पूर्ण केली आणि त्यांच्या इच्छेला मान देऊन तुम्ही सगळे इथपर्यंत आलात. ज्यांनी ज्यांनी या या रॅलीसाठी, या मेळाव्यासाठी योगदान दिलंय, हातभार लावले, त्या प्रत्येकाचं मी आयोजकांच्या वतीने आभार मानतो. आयोजकांसाठी लढणं मी माझ्या एकट्या भिवंडी मतदारसंघाचं नाही, पाचही जिल्ह्यांचं आहे आणि जे जे माझ्यावरती जबाबदारी असेल ते मी नक्कीच पार पाडेल असं म्हटलंय. जोरदार टाळ्या बाळामामांसाठी, आपल्या भूमिपुत्रांसाठी दोन शब्द बोलायला दिले. त्याचबरोबर आपला हा अट्टहास मांडण्याचा मी छोटेखानी प्रयत्न केलेला आहे. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, दिबा लहान नाहीत. ते पहिल्या फळीतल्या देशातल्या टॉप टेन जर का काढलं तर त्यात एक नाव असेल ते दि.बा. पाटील साहेबांचं असेल. त्याच्यामुळे विमानतळाला नाव दिल्याशिवाय आपण शांत राहायचं नाही. जर का सरकारने काही गफलत केली तर त्याच्यासाठी आपल्याला योग्य पद्धतीने योग्य त्याचा समाचार कार्यक्रम करावा लागेल, इतकं बोलतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं या रॅलीला सहभाग, प्रतिसाद दर्शवल्याबद्दल आणि आमच्याकडे काही चुकलं असेल तर माफी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भूमिपुत्र, जय दिवा.
Thank you.
साजरा होत असताना आपल्या सगळ्यांचे लाडके खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी कार रॅली, भव्य कार रॅली काढली. भिवंडीपासूनची कार रॅली या ठिकाणी जासईमध्ये आली आणि जासईमध्ये या ठिकाणी जासई गावाने यजमानपद स्वीकारलं. पाच किलोमीटरच्या रांगा लागल्या अशा पोलिसांचा रिपोर्ट होता. खऱ्या अर्थाने लोकनेते दि.बा. पाटील साहेबांचं नाव या एअरपोर्टला लागावं म्हणून जी काय आंदोलनं झाली, परंतु आजचं आंदोलन हे योग्य वेळेवर आहे, कारण येत्या तीस तारखेला एअरपोर्टचं अनावरण होणार आहे असं लोक म्हणतात. हे जर खरं असेल तर आजपर्यंत नाव का जाहीर केलं नाही असंही आपल्याला विचारावं लागेल. आपण बघाल या ठिकाणी नोकर भरती होते आणि नोकर भरती होत असताना त्यांच्या अपॉइंटमेंट लेटरवर कुठेतरी अदानी इंटरनॅशनल एअरपोर्ट असं सुद्धा लिहिलेलं आहे. हे पण जर काय खरं असेल तर ही धोक्याची घंटा आहे आणि आजचं जे आंदोलन आहे ते योग्यरित्या आणि योग्य वेळेवर काढलेलं आहे आणि या समाजाने सुद्धा त्याला भरघोस पाठिंबा दिल्याबद्दल त्यांचा आभार बाळ्यामामा व्यक्त करतील. बाळ्यामामाने संसदेत हा प्रश्न उपस्थित केला होता, परंतु मला वाटत नाही त्यांना योग्यरित्या त्याचं उत्तर मिळालं असेल, म्हणून आजचं आंदोलन आपण या ठिकाणी उभारलेलं आहे. या ठिकाणी आपण बघाल आज आमच्या पक्षाची सभा आहे, प्रमुख लोकांचं मार्गदर्शन शिबिर आहे, पण बाळ्यामामा खासदार असून सुद्धा पक्षाचे या ठिकाणी उपस्थित राहिले. या समाजाचं मी प्रतिनिधित्व करणार, माझी नाळ या जातीशी आणि मातीशी जुळलेली आहे असा माणूस या ठिकाणी पुन्हा होणार नाही. या ठिकाणी व्यासपीठावर बसलेली सगळीच मंडळींनी अनेक वेळा दिवांसाठी अनेक त्या ठिकाणी अनेक गुन्हे स्वतःवर घेतलेले आहेत. माझे वडील वडील स्वर्गीय
हे आम्ही सर्वांना सांगितलेलं आहे. आणि जर जनतेशी गद्दारी केली, एक बरं झालं तुम्ही आंदोलन केलं, काही लोकांना वाटलं होतं आमच्याशिवाय कोण करू शकत नाही. मी तिथे हजर आहे. आपले दशरथ दादा यांना पण करायला चालले होते, नाही आम्ही सांगितलं दशरथ दादांनी प्रत्येक फोरमवर आपली बाजू चांगली मांडलेली आहे, मंत्रालयात मांडली, दिल्लीला मांडली, मुंबईला मांडली, त्यांच्यासोबत मी साक्षीदार आहे. मला एकच सांगायचं शेवटचं, जर नाव दिलं नाही ज्याप्रमाणे नेपाळमध्ये घडलं घडलं नेपाळमध्ये, त्याप्रमाणे इथली जनता या सत्ताधाऱ्यांना सोडणार नाही. हा आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. यासोबत आमच्या नवी मुंबई विमानतळामध्ये ज्या नोकऱ्या मिळाल्या पाहिजे भूमिपुत्रांना, आपण मस्करी करतोय. पहिल्या तो प्रश्न उठला, आमच्या भूमिपुत्राबद्दल नसताना पक्षावर भरती झाली, भरती पक्षावर झाली. मी थांबली.
पाहिजे असा आमचा लढा आहे. आणि हा अस्मितेचा आणि अस्तित्वाचा प्रश्न लढून मिळवूया. आणि खऱ्या अर्थाच्या लढ्याला माणसातून दि.बा. पाटील आयुष्यभर लढाई केले, त्यांना लढ्यातून श्रद्धांजली देऊया, एवढंच आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला, यो व्हिडिओ ब्लॉग आपण इथंच एंड करतो. आता झालंय, आपण निघलोय. अं, सगळ्यांचे भाषण वगैरे आतमध्ये झाले, त्याच्यानंतर मग सगळे चांगली सोय वगैरे होती आणि भाषणामध्ये तुम्ही ऐकलं, त्या सांगायची गरज तर नाही. चला, हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला सांगा नक्कीच कमेंट करून. आता भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या आगरी कोली समाजासाठी खास तो ब्लॉग होता. नक्कीच अं, जय आगरी कोली लिहायला विसरू नका आणि नाव फक्त आपल्या साहेबांचाच आला पाहिजे विमानतळाला नक्कीच. काय श्रीनाथ?
मग नक्की नाव आपलाच आहे तो, साहेबांचं नाव आलाच पाहिजे.
शंभर टक्के, शंभर टक्के.
चला भेटूया.
चला भेटूया, बाय.